सर्वांना नमस्कार आ, मी मिनल करणवाल मुख्य कार्यकारी अधिकारी कार जिल्हा परिषद नांदेड तर येत्या एकोणतीस डिसेंबर ते दोन जानेवारी पर्यंत आमच्या नांदेडची सुप्रसिद्ध माडेगाव यात्रा भरणार आहेत तर यावर्षी आपण जिल्हा परिषदेने तिथे तयारी करून ठेवलेली आहे जे काय आमचे तिथे रोडच्या कन्स्ट्रक्शन असते किंवा पाईपलाईनची बरोबर चेकिंग असते किंवा तिथे तलावाजवळ पायरी द्यायची आहे प्लास्टिक बंदी करायची आहे अशा खूप काय तयारी जिल्हा परिषदेने काढून ठेवलेली आहे तर या प्रमाण आपण सगळ्यांना ही विनंती करतोय की तुमच्या नांदेडची प्रसिद्ध ऐतिहासिक यात्रा आहे तर माझी विनंती आहे सर्वांनी तिथे येऊन तिथे दर्शन करा या वर्षीच्या माळेगाव यात्राची खास वैशिष्ट्य म्हणून काय सांगता येतील कशी असणार आहे माळेगाव यात्रा माळेगाव यात्रा जे असते फार गौरगरीब लोकांची असते तिथे देशभरातून जे जनावर येतात तिथे खरेद खरेदी करायला विकायला किंवा त्यांचे वेगळ्या वेगळ्या प्रदर्शन असतात तर यावर्षी सुद्धा तशा खूप सुंदर जनावर तिथे येणार आहे त्यांच्या प्रदर्शन असणार आहे तर लोकांनी नक्की त्याला पाहायला यायला पाहिजे आणि जे जी वैशिष्ट्य जिल्हा परिषद कडे हेच आहे की प्लास्टिक मुक्त आपण करतोय कारण की तिकडे जे जनावर येतात त्यांना खूप त्रास होते प्लास्टिकची म्हणून आपण प्लास्टिक हो यावेळेस आपण एक तिथे स्टॉल लावतोय जिल्हा परिषद तर्फे आणि सिव्हिल सर्जन तर्फे ज्या ज्याच्यात एक गायनेकोलॉजिस्ट विशिष्ट बसणार आहेत आणि मागच्या वर्षी आम्हाला बीपीसीतून जे ब्रेस्ट कॅन्सरच्या डिवायसीस उपलब्ध झाल्या होत्या त्याला त्याला सुद्धा तिथे ठेवणार आहोत की काय रॅन्डम स्क्रीनिंग झाली महिलांची तर त्यांना सुद्धा फायदा होईल आणि बाकी जे त्यांच्या रुटीन चेकअप्स असतात गायनाकॉलॉजिस्ट मार्फत आपण रस्ते रस्ते काहीतरी सुविधा आपण त्या ठिकाणी निर्माण करतोय तर मागच्या वेळेस आपण एक बायपास दिला होता जिल्हा परिषदेने तर त्या बायपासला आपण रेस्ट हाऊस पर्यंत एक्सटेंड करतोय त्याचा एक उद्देश असा आहे की गाड्या आल्या मोठ्या तर त्यांना जायला वेगळी जागा राहिली पाहिजे आणि आतून जाता येत नाही त्यांना आणि अँब्युले एक मोठा कारण होता की जर मंदिरात काही घडलं तर अम्ब्युलन्सने बाहेरूनच त्याला काढता येईल म्हणून आपण तिथे रस्त्याची सुविधा केलेली आहे तिथे यावेळेस एम्ब्युलन्सला नेहमीची अडचण असते म्हणून यावेळेस आपण एक बाईकवर एक आमचे डॉक्टर आणि एक नर्स तसे आपण आठ ते दहा पथक करतोय साधी बाईकवर की ते आतून फिरू शकतो